मी माझ्या घरी आजी आहे, ती आजी म्हणत राहते की माझ्या अंगावर हे दिसलं नाही, स्वेटर दिसलं नाही, तर आजी म्हणत असते की तू स्वेटर घाल, स्वेटर घाल. मला चार वेळेस सांगणार ती आहे, पण यांना सांगणार कोणी नाही. मला एवढंच म्हणणार आहे की त्यांना सांगणार कोणी नाही आणि ते बोलणार पण नाही.
तर त्यात एक आजोबांच्या ना अंगावरती होतं ना अंगाच्या खाली काही कापड होतं, अक्षरशः ते थंडीत कुडकुडत होते. तर त्यांना जेव्हा ही चादर भेटेल, त्यांची जी मी म्हणतोय का आपला आशीर्वाद आहे हा आयुष्यभर कामी येईल.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सांगायची गोष्ट एक राहील की आज जेवढी मदत आली सर्व युवकांची आहे. जेवढे युवक पोरं आहे 21, 22, 30 वर्षाचे, त्यांनी जास्त मदत केलेली आहे.
शिर्डीतून 75% किंवा 85% धरा, पण तुम्हाला आवर्जून सांगेल, मी एक अभिमानाने सांगेल का आम्हाला बाहेरून सुद्धा मदत आली. जसं की मलेशियावरून आमचे एक साई भक्त आहे, त्यांनी 2000 रुपये मलेशियावरून करन्सी ट्रान्सफर करून त्यांना 750 रुपये टॅक्स लागला, तरी त्यांनी आम्हाला 2000 रुपये मलेशियावरून पाठवले. दुबईवरून सुद्धा डोनेशन आलेले आम्हाला.
आजकाल सोशल मीडिया म्हणजे प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलाय. मात्र सोशल मीडियामुळे काहींचं आयुष्य बदलून जातं. अत्यंत अडचणीत असलेल्या गरजू व्यक्तीला मोठी मदत सोशल मीडियामुळे मिळाल्याची अनेक उदाहरणे आहेत. काही जण सोशल मीडियाचा उपयोग वाईट कृत्यांसाठी देखील करतात. मात्र जर सोशल मीडियावर सामाजिक बांधिलकी जपणारे काही व्हिडिओ पाहून त्यापासून प्रेरणा घेतली तर आपण काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण शिर्डीतील तरुणांनी जगासमोर ठेवलं असून थंडीचा कडाका वाढला असताना आपल्या दातृत्वानं आणि समाजात केलेल्या आव्हानाला मिळालेल्या प्रतिसादाने तब्बल 200च्या वर गरजू गोरगरीब मायेची ऊब शिर्डीतील प्रसाद लोढा आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून मिळाली आहे. शिर्डीतील प्रथितयश व्यापारी म्हणून ओळखले जाणारा तसेच मोबाईलच्या व्यवसायात उत्तुंग भरारी घेतलेला सधन कुटुंबातील ओळखला जाणारा प्रसाद राजेंद्र लोढा नामक तरुण सोशल मीडियावर एक व्हिडिओ पाहतो आणि आधीच सामाजिक कार्याची आवड असलेल्या तरुणाच्या हृदयाला पाझर फुटतो. लागलीच आपल्या मित्रपरिवाराला सोशल मीडियाच्या माध्यमातून यथाशक्ती मदतीचं आवाहन करताच मित्रपरिवाराने तसेच समाजातील दानशूर व्यक्तींनी भरभरून दिलेल्या मदतीचा योग्य उपयोग करत साई मंदिर परिसर, बसस्थानक, भक्तनिवास, फुटपाथवर थंडीत झोपलेल्या गोरगरीब लोकांना तब्बल 200च्या वर उबदार ब्लँकेट आणि चादरी रात्रीच्या वेळी ते गाढ झोपेत असताना स्वतः जात मित्रपरिवाराच्या सोबत अंगावर टाकताच त्यात थंडीत झोपलेल्या लोकांचा आशीर्वाद नक्कीच ह्या तरुणांना लाभला असेल. ही सेवा म्हणजे खरी साई सेवा असून साईंच्या शिकवणीचे तंतोतंत पालन करत ह्या तरुणांनी अनोखा आदर्श निर्माण केलाय. यावेळी संकेत कैलास कोते, मंगेश उगले, आदेश खाबिया, शुभम शेलार, अमित वर्मा तरुणांनी मिळून या सामाजिक कार्यात मोलाचा हातभार लावलाय.
सर्वात प्रथम ओम साईराम. ही संकल्पना एकदम सहजपणे आली. म्हणजे इंस्टाग्रामवर आपण जेव्हा रील बघत राहतो, रील बघता बघता अशीच एक रील आली आणि त्या रीलमध्ये एक क्षण असा होता की एक छोटा मुलगा झोपलेला होता, बिना ब्लँकेटचा, बिना चादरीचा, खाली थंडीत कुडकुडत होतो. तर त्या माणसाने त्याला अंगावर जाऊन ब्लँकेट टाकली, त्याला खाली चादर दिली आणि त्याच क्षणी एक डोक्यात एक आपण म्हणतो ना, एक खटका पडतो आपल्याला, कारण तो जर करू शकतो तर आपल्या गावात आपण का बरं करू शकत नाही. मग बसल्या बसल्या आपण एक मेसेज ब्रॉडकास्ट केला तर माझ्या डोक्यात अशी एक संकल्पना आहे बुवा का आपण 100-200 रुपये इकडे तिकडे 500 रुपये फिरायला गेलो तर सहज सहज खर्च करतो, किंवा आपल्याला बाबांनी तेवढं बलवानकी दिलेलं आहे किंवा तेवढं आपल्याला बाबांनी भरपूर दिलेलं आहे की आपण मदत करू शकतो, म्हणून आम्ही असा एक मेसेज ब्रॉडकास्ट केला. ब्रॉडकास्ट केल्यानंतर आम्हाला अवघ्या 2च दिवसात 200 ब्लँकेट व 200 या खाली टाकायच्या चादरी एवढा पैसा आम्हाला जमा झाला. अक्षरशः आम्हाला शेवटी स्टेटस टाकावं लागलं परत का आता कोणी पैसे पाठवू नये, आमचा कोटा भरला आहे, आम्ही एवढंच ब्लँकेट वाटू शकतो, याच्यानंतर आता पैसे कोणी आम्हाला पाठवू नये असं आम्हाला आव्हान करावं लागलं. नाही तर लोकांना आव्हान असे करावं लागतात की अजून पाठवा किंवा प्रत्येकाला पर्सनली कॉल करावं लागतो, अरे दादा आपल्याला डोनेशन द्यायचे. आम्ही असा एकालाही पर्सनल कॉल केलेलं नाही. हे सगळं जे काही कार्य झालंय ते एका मेसेजवर, एका ब्रॉडकास्टच्या मेसेजवर, व्हॉट्सअपद्वारे, इंस्टाग्रामद्वारे, फेसबुकद्वारे झालं आहे. आणि मी एकच म्हणतो की बाबाचे पुण्य आपली पुण्य आहे का आपण बाबाच्या गावात राहतो, बाबांनी आपल्याला देणाऱ्या हाताने बनवलेलं आहे, मागणाऱ्या हाताने नाही. तर या समाजाच्या आपण दोन हात देणं लागतो, मदतीच्या हात आपला एक बाबांनी जे दिले त्या हिशोबाने आपण या समाजाला काही देणं लागतो. काय आनंद वाटतोय म्हणजे पायपट खर्च करण्यापेक्षा हे जे आम्ही त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघितला किंवा जी मायेची ऊब त्यांना भेटली, म्हणजे अक्षरशः आमच्या आजी आजोबांच्या वयाचे ते लोक होते, त्यांना जेव्हा आम्ही ब्लँकेट दिल्या किंवा चादर टाकून दिली ते आम्हाला म्हणजे अक्षरशः असे हात जोडायचे. तर आम्हाला स्वतःची किंवा आली का आपल्या आई आजी आजोबांसारखी आई वडिलांच्या वयांचे लोक आमचे हात जोडत होते. आणि हा एक मी म्हणतो बातमी करायचा हेतू एकच की मला 2-3 जणांचे फोन बी आले बातमी करू नको किंवा स्टेटसवर टाकू नको, पण मी आवर्जून सांगेल माझ्या मनात हे काही नसताना मी जेव्हा एक रील पाहून ही प्रकल्प करू शकतो, 200 लोकांना मी चादरी वाटू शकतो, तर साहजिक आहे की ही तुम्ही जेव्हा बातमी करशाल तर याला 1000-2000 लोक पाहणार आहे. निदान त्या 1000-2000 लोकांमधले 20 लोक ही प्रकल्प राबवतील, कारण की थंडी काय फक्त शिर्डीत पडत नाही किंवा गोरगरीब काय फक्त शिर्डीत नाही, तर हे पूर्ण जिल्ह्यात, तालुक्यात, आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी. या बातमीद्वारे मी एवढंच आवाहन करेन की बाबांनी जशी सद्बुद्धी मला दिली किंवा बाबांनी जे कार्य आमच्या हाताने घडून आणलं ते इतरांच्याही हाताने घडून आणू व जे असे लोक रस्त्यावर, फुटपाथवर, बस स्टँडवर, म्हणजे अक्षरशः तुम्ही व्हिडिओ पाहशाल तर लोक स्विफ्ट डिझायरच्या शेजारी त्या गाडीची ऊब घेऊन झोपलेले होते. त्या म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जेव्हा बघशाल तर त्यात एक आजोबांच्या ना अंगावरती होतं ना अंगाच्या खाली काही कापड होतं, अक्षरशः ते थंडीत कुडकुडत होते. तर त्यांना जेव्हा ही चादर भेटेल त्यांची जी मी म्हणतोय का आपला आशीर्वाद आहे हा आयुष्यभर काम येईल आणि अस्मरणीय हा दिवस होता आमच्यासाठी. आणि बाबांनी हे करून घेतलं यातच आमचं समाधान आहे. खूप आनंद वाटला आम्हाला हे काम करताना. आम्हाला शिर्डीतून 75% किंवा 85% धरा, पण तुम्हाला आवर्जून सांगेल, मी एक अभिमानाने सांगेल का आम्हाला बाहेरून सुद्धा मदत आली, जसं लासूर स्टेशन, नाशिक, मनमाड, जालना. आणि सांगायला अजून सुद्धा उत्सुक वाटेल की मलेशियावरून आमचे एक साई भक्त आहे, त्यांनी 2000 रुपये मलेशियावरून करन्सी ट्रान्सफर करून त्यांना 750 रुपये टॅक्स लागला, तरी त्यांनी आम्हाला 2000 रुपये मलेशियावरून पाठवले. दुबईवरून सुद्धा डोनेशन आलेले आम्हाला.
तर म्हणजे हे मी एक सांगतो का त्यांना सुद्धा काहीतरी वाटलं की बुवा हे चांगलं काम आहे. शिर्डी पंचक्रोशीतून आम्हाला मदत भेटलीच भेटली, पण आवर्जून आम्हाला बाहेरच्या गावातून, बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा पैसे आले आणि त्यांच्यामुळे जे सगळं झालंय. आम्ही एकटे तर काही करू शकलो नसतो. त्यांच्या या सर्व आशीर्वादाने, त्यांच्याच प्रेमाने, त्यांच्या साथीने हे सगळं झालं. बाबाला आम्ही म्हणजे धन्यवाद देतो, आमच्याकडून करून घेतला बस.
सर्वात प्रथम सर्वांचे आभार मानन आणि सर्वांना धन्यवाद की तुम्ही प्रतिसाद दिला, आम्हाला मदत केली म्हणून आम्ही पुढे चाललो. आणि सर्व म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सांगायची गोष्ट एक राहील की आज जेवढी मदत आली सर्व युवकांची, जेवढे युवक पोरं आहे 21, 22, 30 वर्षाचे, त्यांनी जास्त मदत केलेली आहे. आणि सर्वांचे मी आज म्हणजे सर्वांना एकच सांगणार आहे की आपण इकडे तिकडे फिरणं टाळू. मी म्हणणार नाही की तुम्ही टाळा, पण आपण म्हणतो ना 4 रुपयाची मदत कुठतरी आपण खर्च करतो, 4 रुपये खर्च करतो, त्याच्यातले 4 आणे आपण कुठतरी मदत केली पाहिजे. आणि आनंद एक गोष्ट राहील की आज आपल्या घरी आपल्याला सपोर्टेड आहे, सर्वजण सपोर्टेड आहे. आपल्या अंगावर, मी माझ्या घरी आजी आहे, ती आजी म्हणत राहते की माझ्या अंगावर हे दिसलं नाही, शोटर दिसलं नाही, तर आजी म्हणत असते की तू शोटर घाल, शोटर घाल. मला 4 वेळेस सांगणार ती आहे, पण यांना सांगणार कोणी नाही. मला एवढंच म्हणणार आहे की त्यांना सांगणार कोणी नाही आणि ते बोलणार पण नाही. तर तुम्ही न काही बोलता न काही सांगता त्यांच्या अंगावर चादर म्हणजे त्यांच्या अंग झाकलं पाहिजे, कारण थंडी खूप कडकडायची आहे आणि बाबांचा आशीर्वाद सर्वांवर आहे. बाबांनी कोणालाही कमी दिली नाही. बाबांच्या आशीर्वादाने आज शिर्डीमध्ये आपण पोट भरतो. बाबांनी कोणालाही उपाशी ठेवलं पण नाही आणि बाबांनी कोणाला झोपही दिलं नाही उपाशी. मी युवकांना एवढंच सांगाल की एक हात मदतीचा राहू द्या, कारण आपले युवकांची गरज आहे. आज आपले वडीलधारे त्यांनी खूप काही केलेले आहे आपल्यासाठी, तर मग आज युवकांनी पुढे जाणं खूप गरजेचं आहे. इकडे तिकडे न हे करता युवकांनी साथ दिली पाहिजे आणि युवकांचे मी आभार मानन की तुम्ही आमच्यासाठी खूप मदत केली. मी आम्हाला ही चादर जेव्हा आम्ही बोलवली, आम्हाला ही चादर घ्यायची तर आम्ही शिवाला गेलो. प्रसादन मी एक विचार आला की रात्याला झोपायला, रात्याला आम्ही विचारपूस केली, सगळ्या गोष्टीची विचारपूस केली. शिवाला गेलो, रात्री 10:30 वाजलेले होते. आमच्या अंगावर शूटर नाही, काही नाही, काही नाही, थंडी भरपूर होती. त्याच्यानंतर आम्ही प्रसादला म्हणलं, प्रसाद माझा एक म्हणजे घरगुती मित्र आहे की घरगुती संबंध आहे, आपण त्यांना कॉल करून पाहू. एक सनी भाऊ सूर्यवंशी नाव आहे त्यांचं, संभाजीनगरचे राहणारे. त्यांना एक कॉल मेसेज केला फक्त की सनी भाऊ तुम्ही मेसेज बघा, आम्हाला असं असं करायचं आहे. तर म्हणे मंगेश भाऊ मी याच्यात तुम्हाला मदत करू शकतो. तर मग ते झाल्यानंतर त्यांनी 275 रुपयाची म्हणजे आम्हाला तो सेटच 275 280 पर्यंत चालला होता.
तर म्हणून त्यांनी मागं पुढं फायदा न बघता, कोणत्या गोष्टीचा फायदा बघितला नाही, त्यांनी आम्हाला ही चादर 100 रुपये ते 95 रुपयापर्यंत दिली आणि जी अंगावरची आहे ती आम्हाला चालली ते 170, 180, तर त्या व्यक्तीने आम्हाला 130 रुपयामध्ये दिली. त्या व्यक्तीचे मी खरंच आभार आहे. सनगुंचे मी आभार मानन की स्वतः दोघं ते नवरा बायको आले आणि त्यांना दर्शनाची पण आस होती, ते स्वतः आले की या गाडी घेऊन आले वैयक्तिक पेट्रोल डिझेल घालून आणि त्यांनी आम्हाला हे मदत म्हणजे इतकी मदत मनोभावे केली की स्वच्छ मनाने त्यांनी दर्शन घेतले बाबांचे आणि ते म्हणे, अजून काही कार्य असलं तर याच्यात आम्हाला सहभागी करा, आम्हाला आनंद राहील. आणि शिर्डीकरांचे आभार, सर्व पंचक्रोशीचे पण आभार. तुम्ही साथ दिली, एक हात मदतीचा दिला म्हणून आम्ही पुढे जाऊ शकलो. याच्या पुढेही पण तुम्हाला कुठेही गरज पडली तर तुम्ही आम्हाला कॉल करा, आम्ही तुमच्या हाताला हात धरून पुढे चालू आणि कुठची अडचण आली तर बिंदास आम्ही तुमच्या बरोबर राहू. एक हात मदतीचा नक्कीच राहील. सर्वांना एकच आशा राहील की आणि सांगणार राहील की बिंदास कॉल करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.